बोल, जोरात बोल, जोरात बोल.
Hello guys,
Welcome back to our Channel.
channel.
So आता आम्ही कुठे चाललो आहे?
मयूरच्या बर्थडेला.
मयूरच्या बर्थडेला. मयुरेशचा उद्या बर्थडे आहे आणि आत्ता आम्ही चाललो आहे त्याच्या केक कटिंगसाठी.
आणि आता
आता चाललो आहे. ठीक आहे. सो आम्हाला घ्यायला चिऊ आली आहे. थांब, चिऊ आली, चिऊ आली आम्हाला घ्यायला. चलो, येतोय ना, उतरतोय. मामा मम्मी नाही आहे.
चप्पल नाही घातली.
शाकाल. मग बेल वाजली तर आत आवाज नाही येत.
अगं, मला वाटलं काहीतरी ऑर्डर असेल ना बर्थडे, तर असं वाटलं मला. मला नाही माहिती तुम्ही, कारण ही बोलली होती शनिवारी येणार, म्हणजे मला रात्री संध्याकाळी येणार वाटलं. ती बोलली की द्यायची येणार आहे.
माझा फोन कुठे ठेवला?
हॅपी बर्थडे लावूया.
व्लॉग मध्ये.
तिला बोलायला लाव ना, ती लहान पोरगी आता काय नाही बघ.
सकाळी जायचंय बाबा गुजरातला.
सकाळी जाते कामासाठी, कामासाठी.
10:30 वाजले.
12:30 झाले.
चला सगळे कपाट.
पकड ना हात तरी.
अरे पकड.
पकडलं, चल.
Happy birthday to you. Happy birthday to you.
आहे झोपेत न उठलेत.
तिला बोलायला लाव ना, ती लहान पोरगी आता एक आली बघ.
सकाळी जायचंय बाबा गुजरातला.
तू सकाळी जाते कामासाठी? कामा
12:30 वाजले.
12:30 झाले. चला समायरा, कमाल.
पकड ना हात तरी.
अरे पकड.
Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday dear Mayuresh. Happy birthday to you.
Photo येत आहेत.
हे थोडं गेलं.
तिला बसायचं असतं ना.
नाही. फक्त कट करायचं असतं.
बर्थडे बॉय करणार. दे दे दे.
समायरा, कसं आहे केक? छान आहे, छान आहे का?
समायराला फक्त केक कट करायला आवडते.
तुला किंडर जॉय आवडतं?
हे तुम्ही असे काय येता स्वप्नील? खायला यायचं हा?
ठेवू देते. ए मयुरेश, हे फुगलंच नाही.
खूप यार.
खूप खूप समायरा.
हे उद्या तुला काय गं?
साईडवेज मोडवर. ते असू दे.
तुझ्या अंगावर झोपलेली कशाला ती?
काल नाही ते, आज.
संध्याकाळी झालेलं मजा.
काल काल होता, आज नाही.
हे माझं व्हिडिओ.
दे.
जा, किंडर जॉय घेऊन ये.
भरवला मामाला केक समायरा?
ते सगळं सांगू नको.
मामाला भरव.
आता तिला घर फिरायचं असेल, जा. सोड तिला खाली. काय करणार आहेस ते सांग.
काय पाहिजे ते सांग.
तुझी हनुमान जयंती असेल उद्या.
परवा जावा, परवा रविवारच आहे.
एकटीने त्याला चालत
तुझ्याच पाय. अरे पकड, मी दाखवते तुला, पकड.
समायरा सदमा.
ते हिला बोलायला शिकव ना.
अरे दाखव ना, काढून दे ना तिला.
बोल, हॅपी बर्थडे बोल त्याला. शेक हँड कर.
इथे बघ कॅमेरा.
काढून दे ना ते.
बघ.
चिऊ, काढून दे.
ब्लॉग होतोय, ब्लॉग होतोय.
ब्लॉग करते.
स्माइल स्माइल. अगं समायरा सदमा.
कधी ओरडलो पण नाही.
काढते आणि दे.
तिला कंटाळा आलाय, कंटाळा आलाय ना आता.
काढ समायरा.
हा, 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 हा.
केस आहे.
सांगतेस ना.
झालं.
टाकलं त्याला.
झोप आता त्याच्यासोबत, झोप तू पण.
वरून घेतात शू.
जा.
जा घेऊन ये त्याला. आण आण त्याला.
झाली त्याची शी करून घे आता.
अरे शिशी काय दिसत
ते घे टेडीवरती.
दोन टन
AC 2 एवढं काय झालं नाहीये, ठीक आहे. संजू व्हेरीफाईड आहे.
आणि या दोघींच.
2T आहे, बर्थडेच्या दिवशी आपण त्याला खोटं ठरवलं.
2T आहे, 2T.
2 टन बोलतात.
एकत्र मजा घेते ते.
2 टन.
मजा घेते.
ग्रिल लावले का?
Excuse me.
Grill नाही लावायचे ते.
आधी ग्रिल लाव.
हवा येण्याशी मतलब आहे आपल्याला.
Excuse me.
प्रत्येकाने वेगळं बजेट.
Let me close this.
एकाने 70 सांगितले, एकाने 80.
आपल्याला एसीची हवा येण्याशी मतलब आहे.
किती ग्रिलचे?
अशी ग्रिल नाही लावू शकत लोखंड.
बाय बाय. समायराला इथेच ठेवून घ्या. बाय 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 कर, बाय कर, बाय कर.
काय अशी करते? बाय कर.
ती बाय करतात. बाय कर.
पायाला बघ. बाय तरी कर आम्हाला.
तू आपलं कधी होत आहे का
भाऊ, बाय कर.
6 महिने अजून, 6
झालंय ऑलमोस्ट.
बाय कर.
महिन्यात होईल.
आता काय पैसे विषय जमा आहेत ते पण देणार असं ऐकलंय.
चला, बाय कर. शायनिंग मारू नको, बाय कर.
काय?
सोसायटीकडे म्हणजे जे काही जमा आहेत ना, ते सोसायटी आता बरखास्त होणार ना, कारण की सगळं बिल्डर घेणार मग नवीन
बाय कर. बाय कर दे.
पाणी.
सोसायटी. जेवढे पण जमा पैसे आहेत ते सगळे 80 खोल्यांमध्ये वाटणार आहे.
हे तर वाटायचं. नाही, पण अजून याला पेपरला लागणार ना.
चलो, bye bye.
चला, बाय.
चला बाय.
बाय कर बाय कर.
Thank you for coming.
Bye कर.
Thank you, bye.
Shining मारते होती.
चलो, आम्ही निघालो घरी जायला, है ना?
इथून पण दिसतो कसं बाहेर.
तिथून त्या खिडकीत बघ जा. तशी जा, लवकर जा. ती बघ.
बाय. ती तिच्या बेडरूम मध्ये.
सो फ्रेंड्स, फायनली आम्ही आता घरी आलो आहोत आणि बड्डेचं सेलिब्रेशन झालं. अचानक हा प्लॅन झाला होता. चिऊचा आम्हाला फोन आला आणि तिने विचारलं, येत आहे का? सो हो नाही हो नाही करत आम्ही निघालो तिच्यासोबत जायला बड्डे सेलिब्रेशनला मयुरेशच्या आणि जाऊन आलो.
आता झोपायची तयारी चालू आहे. समायरा गाडीतच झोपली आणि आता खूपच लेट झालं. सो हा ब्लॉग मी इथे सेंड करते आणि आपण भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then stay tune, bye. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बाय.